रमजान मासानिमित्त कागल इथं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार संजय मंडलिक यांनी रोजे केलेल्यांना खजूर देऊन शुभेच्छा दिल्या. खासदार संजय मंडलिक यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना खजूर भरवून मुस्लिम बांधवांबरोबर स्नेहभोजनही घेतलं. रमजान मासाचं औचित्य साधून कागलमध्ये रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी रोजे धरलेल्यांना खजूर आणि मिठाई देऊन शुभेच्छा दिल्या. खासदार संजय मंडलिक यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना खजूर भरवून मुस्लिम बांधवांबरोबर स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती हे सण येत आहेत. सर्व धर्मियांनी उत्साहानं सण साजरे करावेत, सर्वांनी एकोप्यानं राहावं असं वातावरण तालुक्यासह राज्यात आणि देशात राहावं अशी अपेक्षा खासदार संजय मंडलिक यांनी व्यक्त केली. यावेळी निवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ, गोकुळदूत संघाचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, अनवर मुश्रीफ, नवीद मुश्रीफ, अतुल जोशी, आबिद मुश्रीफ, माजी नगराध्यक्ष नवल बोते, अस्लम मुजावर, संजय ठाणेकर, संजय चितारी, नितीन दिंडे, विवेक लोटे, इरफान मुजावर, हरुण मुजावर, प्रवीण भोसले, सुनील माळी, संग्राम लाड, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, विकास पाटील यांच्यासह पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होते.